Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
देवळा तालुक्यातील वाखारी पिंपळगाव शिवारात असलेले अप्रतिम महादेव मंदिर व ब्रह्मकालीन महंत नारायणपुरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व कपिल मुनी सेवा आश्रम पंचायती महानिर्माण आखाडा पिंपळगाव वाखारी देवदारेश्वर मंदिर या ठिकाणी महाशिवरात्री निमित्ताने दिनांक 2 मार्च 2024 वार शनिवार ते दिनांक 9 मार्च 2024 वार शनिवार या काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये श्रींची पूजा, वीणा पूजन, काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ कीर्तन सेवेचे आयोजन करण्यात आले असून यात बाळकृष्ण महाराज सिन्नर, किरण महाराज आळंदी, मच्छिंद्रनाथ महाराज धुळे, तुकाराम महाराज वाजे, अनंतदास महाराज कजवाडे, अरुण महाराज मलकापूर, चैतन्य महाराज बोरसे मालेगाव तसेच शनिवार सकाळी गोकुळ महाराज आळंदीकर यांच्या काल्याचे कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन होणार असून शिवरात्रीनिमित्त शुक्रवारी सिद्धकला महिला भजनी मंडळ काळेवाडी पुणे यांच्यातर्फे दीप आरती ग्रंथ मिरवणूक तसेच भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. याचा लाभ देवळा तालुक्यातील भाविक भक्तांनी घ्यावा असे देवदारेश्वर संस्थानचे पुजारी गणेशानंद महाराज यांनी आवाहन केले असून गणेशानंद महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून महाराष्ट्र न्यूज लाईव्हचे प्रतिनिधी दादाजी हिरे यांनी देवदारेश्वर धार्मिक क्षेत्राविषयी घेतलेला हा खास वृत्तांत.
मैया की जय, नर्मदा मैया की जय, भगवान श्री गुरु कपिल मुनि जी महाराज की जय, सब संतन की जय. आपल्या येत्या 2 तारीख पासून तर 9 तारखेपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण अतिशय पुरातन श्री क्षेत्र देवदरेश्वर महादेव मंदिर श्री पंचायती आखाडा महानिर्वाणी आणि या आखाड्याच्या माध्यमातून अनेक संत ऋषी मुनींनी या ठिकाणी जागेवर सेवा केलेली आहे आणि अतिशय पुरातन मंदिर असताना या मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे. आपण सर्व भाविक भक्त या स्थानावर येऊन अनेक तालुक्यातून, जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, नवे नवे भारतातून सर्व इथं संत महंतांचं व भाविक भक्तांचं दर्शनासाठी खूप गर्दी असते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी खूप मोठा असा उत्सव असतो आणि या उत्सवामध्ये अनेक भाविक भक्त दर्शनाचा लाभ व फराळाचा लाभ फलाहार करतात आणि आनंद भजना सगळ्या आनंदमय वातावरणामध्ये भजन, कीर्तन, सत्संग असं हे अनेक वर्षापासून चालत आलेलं आहे. आणि या देवदऱ्यामध्ये चालू आपला ह्या देवदऱ्यामध्ये श्री क्षेत्र देवदऱ्यामध्ये आपल्या या पुरातन स्थानामध्ये आकाशमार्गे भगवंत शिव पार्वती माता पण या ठिकाणी थांबलेले आहे व भगवान श्री गुरु कपिल मुनीजी महाराजांनी इथं तपश्चर्या केलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर या जाग्यावर अतिशय पुरातन एक पाण्याचं जलकुंड आहे आणि त्या कुंडाचं महत्व असं की कितीही दुष्काळ पडला तरीही या जाग्यावर ते पाणी असंच दिसतं आणि भरून राहते. अनेक संत महंतांनी या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे, पण आपण बी एक भेट देऊन या स्थानाचं दर्शन घेऊन व प्राचीन, अतिशय प्राचीन असल्यामुळं या स्थानाचं पुरातनमध्ये पण उल्लेख, पुरातन शास्त्रामध्ये पण उल्लेख आलेला आहे. देवदारेश्वर असं महादेव मंदिर आणि देवदारेश्वर भगवान हे नाव पण पुरातनमध्ये आलेलं असल्यामुळं आपण या अखंड हरिनाम सप्ताह व महाशिवरात्री उत्सवाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. अखंड हरिनाम सप्ताह, अनेक महापुरुषांचे कीर्तन, सत्संग व महाप्रसाद भंडारा या ठिकाणी सातत्याने चालू असते आणि सर्व भाविक भक्तांची श्रावण महिना असो व कोजागिरी पौर्णिमा असो, गुरुपौर्णिमा उत्सव, महाउत्सव असो, सर्व उत्सवामध्ये सर्व भाविक भक्तांची गर्दी इथं खूप चालू असतं, दर्शनाकरता येत असते. आणि आपण बी आपल्या पंचक्रोशीतून सर्व भाविक भक्तांचं माध्यमातून सर्व या गोष्टी सेवा व सर्व अन्नदान सेवा अशा ह्या चालू असतात. सर्वांची सेवा असते या अखंड हरिनाम सप्त्यासाठी व महाशिवरात्र महोत्सवानिमित्ताने आपण पण या एक वेळेस भेट द्या. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.